कांदा लसूण विरहित पुरणाचा स्वयंपाक झटपट कसा बनवायचा ते आज आपण बघूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी फूड रेसिपीजमध्ये. तर आज पुरणाचं स्वयंपाक कसा बनवायचा आहे ते बघूया. तर सर्वात पहिले आपण पुरणाची डाळ शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी कुकरमध्ये एक चार ग्लास पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी उकळल्यानंतर त्यात एक चमचाभर मी तेल घातलेलं आहे आणि अर्धा किलो डाळ मी घेतलेली आहे. तर ती डाळ मी आधी तीन ते चार पाण्यात स्वच्छ धुवून घेतली आणि ती त्या पाण्यात टाकून एक तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहे. त्यानंतर मी आधी पुरणाचा मसाला करून घेतला. त्या त्या मसाल्यात मी अर्ध जायफळ, पाच सहा इलायची, एक चमचा सोप असं घेऊन सगळं ते बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर मग भाजी आणि आमटीचं वाटणही मी लगेच करून घेणार आहे. तर भाजी मला फरसबीची बनवायची आहे. त्यासाठी मी त्या वाटणामध्ये ती तीन चार हिरव्या मिरच्या, अद्रक आणि कोथिंबीर कोथिंबीर आणि खोबरं, तर हे सर्व मी वाटून घेतलं बारीक. आणि त्याच भांड्यामध्ये मी आमटीचं वाटणही करून घेतलं लगेच. तर आमटीच्या वाटणामध्येही सुकं खोबरं, अद्रक, कोथिंबीर ह्याचं मी वाटण करून घेतलं. दोन्ही वाटणांमध्ये सुकं खोबरंच वापरलं आहे, तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकता. तर इथे मी आधी भाजी बनवून घेते. तर भाजी या पद्धतीने मी बनवली आहे. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं आहे, त्यात केलेलं वाटण छान तेल सुटेपर्यंत फ्राय केलं, त्यात सुके मसाले घालून घेतले आणि छान मसाले परतल्यावरती त्यात फरसबी घालून मसाल्यांमध्ये मिक्स छानपैकी केली आहे. आणि आता फरसबी थोडी शिजेपुरतं त्याला पाणी टाकणार आहे त्यात. तर ही अशी छान मसाल्यात आधी फ्राय करून घ्यायची, चांगली परतून घ्यायची फरसबी आणि आपल्याला थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे फर फरसबी शिजवण्यासाठी. तर लगेच इकडे मी आमटीची तयारी केली आहे. आमटीसाठी एक टोप ठेवला आहे, त्यात तीन ते चार प पळी मी तेल घालते आणि तेल तापल्यावर त्यात आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि केलेलं वाटण हे छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण छान परतलं की त्यात मी सगळे सुके मसाले घालून घेणार आहे. आता सुक्या मसाल्यांमध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला पण वापरता नाही येणार, तर त्यासाठी मी साधी लाल लाल मिरची पावडर वापरली आहे, हळद, धना पावडर एवढंच एवढेच मसाले मी दोन्ही ह्याच्यात वापरलेले आहे, भाजीत आणि आमटीत, आणि चवीनुसार मीठ. तर हे सर्व मसाले टाकूनही छान परतून घ्यायचं आणि त्यात आता पुरणाचं जे पाणी आहे ते आपल्याला ह्या आमटीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि पुरणाची डाळ आपली शिजली, तेच पाणी मी याच्यामध्ये आता टाकून घेते आमटीत आणि दोन चमचे त्यातली डाळ डाळही मी ह्या आमटीमध्ये टाकून घेतलेली आहे.
तुम्हाला आमटी किती पातळसर हवी आहे त्या हिशोबाने त्यात पाणी ॲडजस्ट करा आणि आमटी छान उकळवून घ्या. त्यानंतर आपण इथे पुरणाची डाळ पुरण बनवायला ठेवणार आहोत. तर त्यात मी आधी गूळ गूळ साखर घालून एकत्र करून घेतला आहे. तर अर्धा किलो डाळीसाठी मी दोन वाटी गूळ घेतला आणि एक वाटी साखर टाकली आहे. आता हे मी आधी सर्व एकत्र करून घेते आणि त्यानंतर मग मी हे शिजवायला ठेवणार पुरण. अजून गॅस चालू नाही केलेला आहे, आधी हे सगळं एकत्र करून घेते. तर हे झालं आहे एकत्र. आता गॅस चालू करून पुरण आपण छान शिजवून घेणार आहोत. व्यवस्थित सगळं एकत्र झालेलं आहे. तर हे बघा, या पद्धतीनं आपलं पुरण तयार झालेलं आहे. एकदम व्यवस्थित सगळं एकजीव झालेलं आहे. आता आपण मग हा पुरणाचा मसाला त्यात दोन चमचे मी टाकून घेतलेला आहे. हे सगळं एकत्र करून घेऊ आणि पुरण वाटून घेऊया. तोपर्यंत मी बटाट्याची भजी बनवणार आहे. तर बटाट्याच्या भजीसाठी मी इथे दोन मोठे चमचे बेसन पीठ घेतलं आहे. त्यात हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ, ओवा हे सर्व टाकून घेते आणि पीठ भिजवून घेते. आता मी आधी भजे तर मी सर्वात शेवटी बनवणार आहे. बटाट्याचे असे पातळ स्लाईस केले आणि कोथिंबीर बारीक चिरून टाकणार आहे पिठात. आणि हे सर्व मी बॅटर तयार करून ठेवणार आहे, अर्धा तासासाठी ठेवणार आहे. पहिले मी पोळी बनवून घेते. तर या पद्धतीनं मी पुरणाची पोळी बनवली ब बनवते. तर आता ह्या गव्हाच्या पारीमध्ये छान का पुरण आपल्याला भरपूर असं भरून घ्यायचं आहे आणि मग एकदम छान असं म्हणजे ते काठोकाठ पसरतं, असं व्यवस्थित भरलं ना पुरण की छान पसरतं ते सगळीकडे. आणि या पद्धतीने मी पोळी लाटून घेतली आणि अशाच मी बाकीच्या पोळ्याही बनवून घेणार आहे. तर हे बघा, आपली पोळी किती छान मस्त फुगते. या पद्धतीनं आपली पुरणाची पुरणाच्या पोळ्या आता मी तयार करून घेते आणि त्यानंतर मग मी भजी बनवायला आता घेणार पोळ्या झाल्या की लगेच. तर भजी बनवण्यासाठी मी आता एक कढई घेतलेली आहे आणि त्यात तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की आपण त्यात भजी सोडून घेऊया. तर बटाटा भजी इथे मी बनवत आहे. तर आता मी हे सर्व भजी इथे तळून घेते आणि असा आपला हा संपूर्ण आता स्वयंपाक तयार झालेला आहे. आता मी नैवेद्याचं ताट तयार करून घेते. तर हा आपला अतिशय सोप साधा सोपा कांदा लसूण विरहित असा स्वयंपाक आहे पुरणाचा. तर नक्की तुम्ही करून बघा हा स्वयंपाक.
आणि जर व्हिडिओ आवडला.
नैवेद्याला वगैरे आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.